बघ, ही तिच्या वटीत ही काकणं इथं घालायची. ही फाड इकडं ठेव. थांब.
अहो तिला बोलवा की माझं.
तिला
राधा
राधा इकडे या, इकडे या.
हम्म. तिथे ठेव की.
तू धर, तू काय काम नसते कर. ते माचीस बॉक्स उचल बाळ तिथनं. ठेव इकडे, ठेव, इकडे झाडात ठेव ते.
वल्ला. बस खाली, खाली बस.
हं. नाही बोललं तिथं.
ही बाबा असंच ठेवू फाडून.
हां हां ठेव.
ते तसंच तिथं घाला ठेवायचं. ते काकणं आहेत का नाही, ह्या ढापीला कुठतरी अडकिव.
हा.
बांधायची असते ते धाग्याने बांध.
धाग्यानं बांध नाही तर नुसते अडकिवली तरी
दहा
अडकी चालतंय.
चालत्यात.
ठेवण्यात
हां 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 हं, धर तू.
अडकिवली तरी चालतंय.
आंब्याची पानं पाहिजे
समजेल मला पाहिजे मांडताना पैसे.
बाबा, आंब्याची पानं पाहिजे का?
काही नाही,
आता काय ना बाज एवढे भरवायचं.
हाय की इथं पाहिजे.
हं?
असू दे, ती चालत नाही.
नंतर डबल दुसरं करूया ना. हे पण राहू दे ना.
रुमाल आहे का?
रुमाल कशाला?
डोसक्याला तुमच्या.
डोसक्याला पाहिजे.
आ, रुमाल कुठं आता? रुमाल रुमाल तिथे
खिशात नाही.
आणा खालचा रुमाल आणा की.
आ, रुमाल ती मला वाटत मुसलमानासारखं वाटतं.
अहो डोसक्यात तर मोकळं काय?
आता मग काय करायचं?
हा, हा.
दोन टोपे नाही तुम्ही घरात?
नाही का?
राहू दे.
नाही, डोसक्याला रुमाल नाही तर काहीतरी असं नुसतं ही करा. का बघ,
आवळं बिवळं बघ आहेत, चिचा आहेत, बोर आहेत.
हाय हाय का बघ, ही तिथं खाली ही पाक गुंडळलंय सवी खाली
म्हणता तू काय करणार ते राहते ते.
हम्म.
ठेवायसारखं बघाय की.
उचल की वर ग दिदे,
आणि त्याच्यात ही ठेवायचं.
ती हाय चिंच.
उचल.
थांबा, आवळा कुठं आहे?
हा खाई ना, उचल की म्हणता.
आवळा कुठं आहे? ही आवळवी
बाबा इथं इथं इथं.
दादा आहे तिथं.
काय आहे बाबा ती दाखवा.
ती पणजी पण पण मागा सारा की, माग सारा,
ती काय आहे? शेंगा इथं.
दाखवा.
मागा सारा की, मागा सारा की.
हा, ते आवळा तिथे ठेव.
दोन ठेवा की, एक कशाला?
नाही नाही, योकच.
एकच. हा, ती त्यातलं एक एक ठेवा.
तू तू मागू.
चिचा आहेत, बोर आहेत आणि शेंगा आहेत.
शेंगा कशाला? शेंगा लागते तुम्ही लग्नाला
आता असं आता काय दिले ते ठेवा.
बघू दाखवा.
दिलं ते काय पैसे उपटाय धंदा आहे तिथं.
हा.
हा, हे- ए तिला जरा मागे
ती उचल.
झालं का? अं, थांबा, पाण्यात दुसरा तांब्या आण जा बाळा.
आणि हे आहे की
ठेवायचं आता.
पाणी आणि आण जा, जा
जय जय.
पाणी आण जा जरा.
चावीच आहे.
होय, ती काय आहे ते खण आहे,
हा.
चावी इथं होती की चावी त्याला.
तो तिच्या वटीत घालायचा. आणि हे
दे का नाही इकडं?
ही वटीच आहे की आता
तू जाजे तुला
मग
तिची इथं.
त्याला जमणार नाही का टाळ
तिथं ही ठेवा की तिथे
हा, मग हे असं ठेवायचे सांगा की.
पाण्याला. हा, पाण्यात तांबे का
वटीत ठेवायचं ते.
आणि मग हलकं मोकळं ताट का ए
एक तांब्याचा तांब्या
हा, ती द्यावं ती द्यावं.
आणि मग आणि मोकळं ताट मोकळं.
पाण्याचा
काय आहे हे
फुलं.
हा
फुलं?
आणि रुमाल.
हा
ठीक आहे.
दोन भाशिंग आहेत का एक आहे?
ह्याला ह्याला हे अगरबत्ती
भाशिंग किती आहेत?
दोन म्हटली माहिती काय?
हाय हाय एकच असतंय.
दोन आहेत.
ठेव तिथं.
ते तर त्याला नको बी.
नाही, ह्याला लागत नाही, त्यालाच ठेवायचं तिथं.
असू दे, ठीक आहे.
पिना मारले दोन स्टारने.
काढ की मग.
मला नाही निघाल.
अरे कशाला
अहो, ते दोन नाही, ती एकच आहे.
इकडे बघ.
तिथे असं लावती ती.
लाव तिथं म्हणजे झाले होय तसं.
हम्म.
हा
सांगते ना बाबा, एकच आहे.
वाऱ्याने उडून असं तर त्याला काय ठेव.
आता लावलं.
हे राधा, मागे या, मागे या.
हम्म. अं, केळं दोन ठेवू इथे.
ठेवा ना तुमच्या हाताने आता काय.
इथे ठेवा, इथे इथं इथे ठेवा, इथं वर ठेवण्यापेक्षा इथं ठेवा.
नाही होय, खाली ठेवू एक.
हा, इथं ठेवा. तशीच ठेवली तरी चालते सगळी.
हा आता काय, आता सगळीच आपली इथंच ठेवायची.
या काढा की सहा आहेत अण्णा. या काढा की सहा आहेत.
साईज काय
हम्म. या काढा, पिशवी काढा की.
कशाला?
अहो ती बरं वाटत नाही.
झालं का? आलं का मध्ये सेंटरला?
हम्म.
हम्म, आलं. हम्म.
वर की आहे बाजूला. हा हो तसं हा. हम्म.
वर घाल की वर अजून आहे की एक शेंडा आड.
हम्म.
हम्म. बस.
हे झालं.
ते बाबा
हे अबे, हे आरती लावायला काडी पिटी आणली का?
काय नाही हवी बागडं.
आणि त्या बंडलच आहे.
हम्म. हे आरती लाव की, आरती लाव.
हवी. हवी.
होय होय.
आणि म हे अगरबत्ती लावायला हे आणलंय का?
स्टँड.
पण.